जामखेड नगरपरिषद हद्दीतील श्रीकृष्ण नगर मोरेवस्तीकडे जाणाऱ्या पडझड झालेल्या पुलाची दुरुस्ती आदर्श फाउंडेशनचे अध्यक्ष आकाश शेठ बाफना यांनी स्वखर्चातून केली. तेथे आचारसंहिता लागण्याच्या अगोदर सकाळीच लोकार्पण मोरेवस्ती येथील नागरिकांच्या हस्ते करण्यात आले. आकाश बाफना यांनी पुढाकार घेऊन पूल दुरुस्ती केल्याबद्दल मोरेवस्तीवरील नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. श्रीकृष्णनगर मोरेवस्ती परिसरात मोठ्या प्रमाणात रहदारी वाढली आहे. या ठिकाणी जाणाऱ्या रस्त्याची देखील दुरावस्था झाली होती. गेल्या अनेक वर्षांपासून हा पूल खचला होता. मात्र मागील वर्षी एका पुलाची पूर्णपणे बाजू पडली होती. पावसाच्या पाण्याने हा पूल वाहून जाण्याचा धोका निर्माण झाला आहे. पावसाळ्याच्या तोंडावर या पुलाची दुरुस्ती करण्यात यावी अशीही मागणी नागरिकांकडून होत होती. याचीच दखल आदर्श फाउंडेशनचे अध्यक्ष आकाश शेठ बाफना यांनी घेतली व हा पूल दुरुस्ती करून दिला. आचारसंहिता लागण्यापूर्वी या पुलाचे लोकार्पण नागरिकांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी विविध मान्यवर उपस्थित होते.
मागील सात ते आठ महिन्यापासून आम्ही संपूर्ण जामखेड शहराची जेव्हा पाहणी करत होतो आणि पाहणी करताना आम्हाला जामखेड शहरामध्ये अनेक महत्त्वाच्या समस्या, ज्या समस्या संपूर्ण जामखेडमध्ये प्रत्येक नागरिकाला येता जाता ही मोठी अडचण निर्माण करणाऱ्या समस्या होत्या, अशा बऱ्याचशा समस्यांचं आम्ही त्वरित उपाय करण्याचं आमच्या आदर्श फाउंडेशनमार्फत ठरवलं आणि ते काम आम्ही हाती घेतलं. जवळपास मागील सात ते आठ महिने झाले जामखेड शहरामध्ये ज्या ज्या ठिकाणी रस्ते नव्हते, ज्या ज्या ठिकाणी ड्रेनेजचे काही प्रॉब्लेम होते, बऱ्याच ठिकाणी आम्ही प्रामाणिकपणे ते सोडवण्याचे प्रयत्न केले. आम्ही ज्या ठिकाणी चिखल होता, ज्या ठिकाणी रस्ते जाण्यासाठी नव्हते किंवा अज्ञात ठिकाणी ज्या ठिकाणी रस्ता निघलेला नव्हता असे पाणंद रस्ते असतील, परत जामखेड शहर सोडून जे आपले नगर परिषद हद्दीतील सात गाव आहेत अशा सगळ्याच ठिकाणी आम्ही प्रामाणिकपणे सर्व रस्ते असेल, गावातील महत्त्वाचे विषय असेल हे सोडवण्याचा प्रयत्न केला. तसेच आज आम्ही जामखेड शहरामध्ये जवळपास दिवाळीच्या अगोदर आणि दिवाळीच्या नंतर सुद्धा ज्या ज्या ठिकाणी मोठा अंधार होता अशा ठिकाणी आम्ही एल ई डी बसवण्याचे काम हाती घेतले. असे अनेक प्रश्न आम्ही प्रामाणिकपणे आमच्या फाउंडेशन मार्फत सोडवण्याचा प्रयत्न केला. तसेच आज या ठिकाणी आम्ही मोरेवस्ती या ठिकाणचा एक धोकादायक असलेला पूल जो गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित होता, मागील अनेक ठिकाणी यावेळेस या ठिकाणी अपघात झाले, येता जाता सुद्धा बऱ्याच वेळा धोकादायक स्थिती निर्माण होती. टू व्हीलर या वाड्यामध्ये एक दोन टू व्हीलर पडलेल्या होत्या, असं रात्रीच्या टायमाला तर खूप धोकादायक अशी परिस्थिती होती. हा पूल आम्ही आत्ता वैयक्तिक आमच्या खर्चातून करण्याचं ठरवलं आणि ते दिलेला शब्द आम्ही पूर्ण केला. मागील पंधरा वीस दिवसापासून उमेशजी राळेभात असेल, सर असेल, यांना परिसरातील सर्वच शिक्षक वृंद असतील, सर्व परिसरातील सुजाण नागरिकांनी आम्हाला या पुलासाठी मागणी केली आणि आम्ही तो काम पाहणी करून तो आज आम्ही पूर्ण केला या ठिकाणी असं सांगतो. आणि या ठिकाणी आम्ही त्या पुलाचं उद्घाटन आज या ठिकाणी केलं आहे. आणि असंच पूल उद्या आम्ही भविष्यामध्ये आम्हाला जर संधी मिळाली तर आम्ही जामखेड शहरातील असे जेवढे धोकादायक पूल असतील, जेवढ्या नागरिकाच्या मोठ्या समस्या असेल, ते प्रामाणिकपणे त्वरित सोडण्याचं हे आम्ही काम या ठिकाणी यापुढे करणार आहोत, अशी मी समस्त जामखेडकरांना या ठिकाणी ग्वाही देतो. आणि हा पूल आज आम्ही एक छोट्या प्रमाणात व्यवस्थितपणे केलेला आहे. भविष्यामध्ये मोठा निधी आणून व्यवस्थित मोठा पूल आम्ही या ठिकाणी बांधू असं मी या ठिकाणी सर्वांना आश्वस्त करतो. आणि जामखेड शहरामधील जे काही प्रश्न असेल ते यापुढं आम्ही प्रामाणिकपणे सोडवण्याचा आणि मी प्रयत्न करू असंच मी या ठिकाणी सर्वांना ग्वाही देतो. आणि पायलताई आकाश बाफना यांच्या माध्यमातून सुद्धा आम्ही यापुढेही प्रामाणिकपणे सर्व काम करणार आहोत असं या ठिकाणी मी ग्वाही देतो.
नमस्कार, मी पांडुरंग माने, मोरेवस्तीचा रहिवासी नागरिक.
माईक खाली धर, धर खाली.
मी आदर्श फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष माननीय आकाश बाफना यांचे मोरेवस्ती व प्रभाग क्रमांक दोन यांच्या वतीने आकाश बाफना यांचे आभार मानतो की मी मागील पंधरा वीस दिवसापूर्वी आकाश बाफना यांना आमच्या धोकेदायक पुलाच्या संदर्भात त्यांना मा माहिती दिली किंवा थोडंसं त्यांना सविस्तर हा विषय मी त्यांच्यापाशी घेतला, तर त्यांनी मागच्या एक आठ दहा दिवसापूर्वी काम हे पूर्ण करून आदर्श फाउंडेशनच्या माध्यमातून आमच्या मोरे वस्ती, राजे शिवाजीनगर, संताजीनगरला आणि तो आमचा नवीन झालेला मागचा एरिया आणि राळेभात वस्ती अशा आमच्या पाच सहा एरियामधील जवळजवळ दीड दोन हजार लोकांची समस्या आदर्श फाउंडेशनच्या माध्यमातून आकाश बाफना यांनी मार्गी लावल्या आणि या संदर्भात त्यांनी माझी विनंती मान्य केली.
असं खालून घे, खाली.
त्याबद्दल त्यांचे माझ्या वतीनं, आमच्या समस्त नागरिकांच्या वतीनं मी त्यांचे आभार मानतो.